आई बिजासनी देवी माध्यमिक विद्यालय, दुर्बुड्या, तालुका शिरपूर, जिल्हा धुळे येथे 77वा प्रजासत्ताक दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. या प्रसंगी शालेय संस्थेचे सदस्य आदरणीय अनिल खंडूसिंग राजपूत, आदरणीय युसुफदादा तेली तसेच आदरणीय वसंतदादा पावरा, माजी समाज कल्याण सभापती सरपंच भिकेश पावरा, ग्रामसेवक निलेश वाघ, लवकुश पावरा, पोलीस पाटील व गावातील ग्रामस्थ, मुख्याध्यापक, शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन मोहन हेमाडे यांनी केले. ध्वजारोहण आदरणीय शालेय सदस्य युसुफ दादा तेली यांच्या हस्ते करण्यात आले. याप्रसंगी विद्यार्थ्यांनी देशभक्तीपर गीतांवर कवायत, लेझिम, भाषणे व नृत्य सादर केलीत. त्यानंतर आदरणीय मुख्याध्यापक, शालेय लिपिक व भिकेश सर यांच्या संयोगातून विद्यार्थ्यांना मोफत वही व पेन उपस्थित मान्यवरांच्या हस्ते वाटप करण्यात आले. शासन परिपत्रकाप्रमाणे विविध प्रतिज्ञा व कॉपीमुक्त शपथ घेण्यात आली. कार्यक्रमाच्या शेवटी विद्यार्थ्यांना बिस्किट व चॉकलेटचे वाटप करण्यात आले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी संस्था अध्यक्ष, उपाध्यक्ष, सचिव, सर्व सदस्य, मुख्याध्यापक नचिकेत पवार, उपशिक्षक अमोल सोनार, सुनंदा बडगुजर, अरविंद पाटील, गायत्री पवार, भिकेश पावरा, मोहन हेमाडे, मोहिनीराज पाटील, कनिष्ठ लिपिक दत्तात्रय सोनार, गिरीश सोनार, विशाल पाटील, संदीप देवरे, श्रीराम जाधव यांनी परिश्रम घेतले.